जिजाऊ शैक्षणिक व सामाजिकसंस्था ठाणे शहर आणि पोलीस आयुक्तालय ठाणे शहर यांच्या संयुक्त विद्यमाने महाआरोग्य व नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्दिष्ट म्हणजे ठाणे शहर आयुक्तालय कार्यक्षेत्रात सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी तसेच त्यांच्या कुटुंबाकरिता आरोग्याची तपासणी व डोळ्यांची तपासणी करून आजाराचे योग्य निदान होऊन त्यावरती तात्काळ उपचार करावेत असा होता. आपल्या पोलीस बांधवांच्या कर्तव्याचे तास आणि त्यांच्यावर असलेल्या कामगाराचा आणि त्यांच्यावर असलेला कामाचा भार पाहता त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. पोलीस हा समाजाचा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, जो कायदा आणि सुव्यवस्था राखून सर्वसामान्यांचं जगणे सुकर करतोय. अहोरात्र बंदोबस्त आणि कर्तव्य बजावताना स्वतःच्या शरीराची व आरोग्याची हेळसांड होते, मात्र कर्तव्याला प्राथमिकता देऊन बाकी सर्व दुय्यम ठेवून हा पोलीस कार्यरत असतो आणि म्हणून जिजाऊ संस्था ठाणे शहर यांनी हा उपक्रम हाती घेतला. जिजाऊ संस्था ठाणे, पालघर तसेच कोकणातल्या पाचही जिल्ह्यांमध्ये आरोग्य शिबिर, रुग्णवाहिका आणि सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया मोफत उपचार पुरवते. म्हणून पोलीस दलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याकरिता हे महाआरोग्य शिबिर आणि डोळे तपासणी पोलीस व त्यांच्या कुटुंबियांसाठी आयोजित करण्यात आले होते. यावेळी हजारो पोलीस बांधवांनी या शिबिराचा लाभ घेतला.